आता आपण एक गवळण देऊया. बुवा, कदाचित तुमचं वय माझ्यापेक्षा कमी असेल, मी तसा अर्धा म्हातारा आहे, अर्धी लाकडं गेलेली आहेत आपली, आपली म्हणजे माझी. तर काय गायचं असाही प्रकार नाही. ज्याचं वाचन आहे, ज्याचा गुरु आधार आहे, त्याला हे मर्म कळतं. त्याच्यामुळे प्रेमाच्या गवळणी गाऊ नका, प्रेमाच्या गवळणी सिंगल बारीला गावा. आज तुम्ही डबल बारीचं पैसे घेतलं, डबल बारीचं गाणी म्हणा. आज दुसऱ्या बारीला तापतील तरी पण काय मी वाईट बोललेलं नाही आहे. मला मुरगट आहे बघतील, पण बुवा मी आजोळात आहे. हा आज म्हणू तुम्हासनी आता काय. हा तर रेकॉर्ड ब्रेक, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पण फुलच्या गुन्ह्यात. हा, हिंदी गाण्याचा माहीत, हिंदी गाण्याचा माहीत बाबा असलं पण घ्यावा काहीतरी. नुसतं आपलं हिंदी. तुम्ही ऑर्केस्ट्रा काढायचा, पार्ट टाइम नाच, ते पण सिंगल बारी. आता तरी पण तापतील बाबा, तापल्यावर तरी चालेल, मी आहे आजोळात बघून गेला. नवलाईचा भाव आहे म्हणून काय सांगतोय, ह्या प्रेमाचा दाखवतात ह्या गवळणी. बांबू लयच तरा द्यायला लागला. ह्या प्रेमाच्या गवळणी, ह्या प्रेमाने बोलणार ह्या गवळणी, पण माग माझ्या माग जाऊन यशोदे मायला तक्रारी करणार की तुमचा कान्हा असा करतो, तुमचा तसा करतो. या लबाड आहे, एवढाच विषय. कमरेच्या खालचं गाणार नाही. माय डिअर संजय जोशी, आज करेंगा काशी. बोलता हो गोड, अग बोलता हो गोड, तुम्ही ग द्वाड. अग बोलता हो गोड, तुम्ही ग द्वाड. सांगा कुठं लपवलंय खाबाड. पक्क्या आहात तुम्ही ग लबाड. ए गवळणीनो, ए जीन्सवाले गवळण, हा पक्क्यात तुम्ही ग लबाड, पक्क्या आहात तुम्ही ग लबाड. सांगा जो फोडू का तुमचा थोवाड. पक्क्या आहात तुम्ही ग लबाड, सांगा फोडू का तुमचा थोवाड.
सांगा फोडू का तुमचा थोबाड, पक्यात तुम्ही हो लबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
हे बोलता हो गोड तुम्ही ग द्वाड,
ए
हे बोलता हो गोड तुम्ही ग द्वाड. सांगा कुठं लपवलं खबाड. पक्क्या आहात तुम्ही ग.
लबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड, पक्यात तुम्ही का लबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
ए
मला का म्हणता तुम्ही ग चोर, नंदा गवळ्याचा हाय मी पोर.
नंदा गवळ्याचा हाय मी पोर, नंदा गवळ्याचा हाय मी पोर.
कशाला पाहिजे एवढा जोर, पक्क्या तुम्ही ग हरामखोर.
पक्क्या तुम्ही ग हरामखोर, पक्क्या तुम्ही ग हरामखोर.
जीवाला तुमच्या काग हा घोर, ए जीवाला तुमच्या काग हा घोर. तुमच्या मावशीला लय कुबाड, तुमच्या मावशीला लय कुबाड. पक्क्या आहात तुम्ही गलबाड, पक्क्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. पक्क्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
पक्क्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. पक्क्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. ए
उगा का करता तुम्ही ग दंगा, कशाला करता धांगड धिंगा.
कशाला करता धांगड धिंगा, कशाला करता धांगड धिंगा.
माझ्याशी कशाला घेता ग पंगा, उलटी झाली तुमची ढ्यांगा.
उलटी झाली तुमची ढेंगा, उलटी झाली तुमची ढेंगा.
माणसात वागा शब्दाला जागा,
ए
माणसात वागा शब्दाला जागा. आज उघड पडलंय जुगाड, तुमचं उघड पडलंय जुगाड. पक्क्या आहात तुम्ही गलबाड, पक्क्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचं थोबाड, सांगा फोडू का तुमचं थोबाड.
ए पक्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. पक्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
हे बोलता गाड तुम्ही गद्वाड, हे बोलता गोड तुम्ही गद्वाड, सांगा कुठं लपवलं खबाड, सांगा कुठं लपवलं खबाड.
ए ए ए पक्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
पक्क्या
पक्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. पक्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. पक्या आहात तुम्ही गलबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
सांगा फोडू का तुमचं थोबाड. या ठिकाणी.